तण खाई धन. तण ही अशी वस्तू आहे की ह्या विषयावर कोणीही बोलायला तयार नसतं, पण जर ह्या तणाची तुम्ही योग्य पद्धतीने व्यवस्था नाही केली, याचा व्यवस्थितपणे नायनाट नाही केला, तर हा तुम्ही जे काही खतं वगैरे टाकले तुमच्या शेतात ते तर खातोच, पण तुमचं जे येणारं उत्पन्न आहे ते पण कमी होतं. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच विषयावर बोलणार आहोत की तांत्रिकदृष्ट्या किती प्रकारचे तण असतात आणि त्याचा काय परिणाम तुमच्या पिकांवर होत असतो आणि त्याचा नायनाट कसा केला पाहिजे. कारण ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण भरपूर वेळा आम्ही सुद्धा अनुभव घेतला आहे की एखादं तण आलं होतं, त्याच्यावर आपण तणनाशक मारलं आणि लगेच आठ दिवसात परत तसंच तसं तण दिसतंय. तर विषय कसा होतो की बाबा कोणत्या अवस्थेत कोणतं औषध वापरावं किंवा आपण जर वेगळ्या पद्धतीने तणाची नियंत्रित अजून वाढ थांबवू शकलो तर त्याचा फायदा आपल्याला अजून होतो. तर म्हणूनच हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावी. तर इथे बघा, तेच आम्ही लिहिलेलं आहे की बाबा तुम्ही जे पेरणार आहे तेच उगवणार आहे, पण तण काही कोणी पेरत नाही. मग ते येतं कसं आपल्या शेतात? तर बाबा आपल्याच काही चुक्यांमुळे ते यायची शक्यता जास्ती असतं. नैसर्गिकरित्या जे तण येतं त्याची मॅनेजमेंट करणं किंवा त्याचा नायनाट करणं त्या मानाने सोपं असतं की जे तण आपल्यामुळे आलंय. बऱ्याच वेळा आपल्या बियाणांमध्येच त्याचे अंश असतात आणि त्याच्यामुळे आपलं जेव्हा आपण बियाणं पेरतो वगैरे तर त्याच्यासोबत तणाची पण तिथे वाढ होते. तर ही जी म्हण आहे पेरतं ते उगवतं, त्याच्यापेक्षा जे पेरत नाही ते आपलं जास्ती नुकसान करतं. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊ तणाचे वर्गीकरण. या आता मी जे तुम्हाला तणाचे प्रकार सांगणार आहे ना, पुढे मी काही तणाचे फोटो पण दाखवले, तर यातले भरपूर सारे तण तुम्ही बघितलंही असेल आणि त्याचे काही नावं तुमच्या एरियात प्रचलित असतील, पण त्याचे तांत्रिक नावं काय आहे ते पण मी इथे सांगणार आहे. आणि कमेंटमध्ये तुमच्या एरियात काय नाव वापरलं जातं ते कृपया तुम्ही सांगा, म्हणजे आमचंही नॉलेज अपडेट होईल. तर तणाच्या जीवनमानानुसार तणाचे प्रकार आधी पडतात की बाबा वार्षिक तण, द्विवार्षिक तण आणि बहुवार्षिक तण. वार्षिक तण म्हणजे काय की एका वर्षात जीवनक्रम पूर्ण करणारे तण. तर ते खरीपमध्ये साधारण तुम्हाला कुंजरू, आघाडा, दुधी, इथे दुधी, छोटा दुधी किंवा मोठा दुधी असा प्रकार पडला पाहिजे होता. रब्बी चंदन बटवा, रान एरंडी. द्विवार्षिक म्हणजे काय की जे दोन वर्षात त्यांचा जीवनक्रम पूर्ण करतात, उदाहरणार्थ जंगली गाजर.
दोनपेक्षा जास्त वर्षाचा ज्या तणाचा जीवनक्रम असतो त्याच्यात हरारी, घाणेरी इत्यादी येतात. तर हे वार्षिक तणे नायनाट करणं सोपं असतं कम्पेअर टू द्विवार्षिक तणांपेक्षा, आणि द्विवार्षिक तणे सोपे असतात नायनाट करायला कम्पेअर टू बहुवार्षिक तणांपेक्षा. आणि हे तुम्हाला समजणं का महत्त्वाचं होतं, कारण समजा तुमच्या शेतात जंगली गाजर आहे आणि तुम्ही एक वर्ष त्याचा नायनाट केला आणि तुम्ही निर्धास्त झाले की चला आता आपलं तण संपलं शेतातलं, पण ते जर तुम्ही पुढच्या वर्षी लक्ष नाही दिलं तर ते परत उगवेल आणि तिथून त्याचा जीवनक्रम दोन वर्ष चालेल. हे लक्षात घ्या की तुम्ही हे जेव्हा त्याच्यावर काही तुम्ही त्याला नष्ट करण्यासाठी प्रक्रिया कराल तर त्याचा जीवनक्रम लक्षात घेऊन की बाबा समजा तुमच्या उदाहरण परत सांगतो की शेतात जंगली गाजर आहे, तुम्ही मागच्या वर्षी त्याच्या नियंत्रणाकरता प्रयत्न केला, यावर्षी परत प्रयत्न करा, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला त्रास नाही होणार. नाही तर मग ही साखरी समजा तुम्ही निर्धास्त झाले तर ही साखरी कधीच संपणार नाही आणि तुम्ही दरवर्षी तेच तेच प्रयत्न परत कराल. ही व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच आहे की या सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे आणि तुमचं काम सोपं झालं पाहिजे. तर इथे बघा काही फोटो मी दिले, आघाडा, कुंजलू, रानएरंडी, मोठी दुधी, चंदन बटवा, जंगली गाजर, छोटी दुधी, घाणेरी, हरारी. तर इथे तर आम्ही तांत्रिक नावं दिले, तुमच्या एरियात याला काय म्हणता हे कृपया कमेंटमध्ये सांगा. आता पानाच्या रुंदीनुसार बघा, हा महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण तुमचे जे पीक आहे त्याचे पण जे पानं आहे त्याची पण रुंदी कमी जास्त आहे. उदाहरणार्थ ऊस वगैरे हे जे पिकं आहे हे सुरुवातीच्या काळात कमी त्याच्या पानाची साईज वाढते, तर त्याचा आणि तणाचा काय संबंध, किंवा दुसरे जे पिकं आहे की ज्यांचे पानं मोठे असतात, उदाहरणार्थ तुमचं वांगं, तर त्याचा आणि तणाचा काय संबंध हेही या व्हिडिओत मी पुढे सांगितलेलं आहे. पण इथे जे तणाचा प्रकार आहे तो पानाच्या रुंदीनुसार आम्ही डिवाइड केला आहे की बाबा लांब पानाची जे तणे असतात तिच्यामध्ये शिंपी, लोणा, हर्री येतं, रुंद पानाची जे तणे असतात त्याच्यात डीपमार, कुंजरू, दुधी इत्यादी येतं. तर या पानाचा आणि याचा संबंध आपण पुढे व्हिडिओमध्ये जोडूया. इथे परत त्यांचे पानं तुमच्या लक्षात यावे म्हणून काही उदाहरण मी दिलेले आहे. पीक आणि तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी. बघा, जसं आपल्या घरात पण छोटं मूल असलं तर ते जेव्हा छोटं असतं ना तेव्हा त्याची प्रकृती फार काळजी घ्यावी लागते, ते वारंवार आजारी पडतं, त्याला झालेला छोटासाही आजार मोठ्या आजारात पटकन रूप घेतो. आणि त्या मानाने मोठे माणसं जे आहेत ते थोडे कणखर असतात, ते कमी आजारी पडतात, त्यांचा एखादा प्रॉब्लेम सिरियस व्हायची शक्यता कमी असते. तसाच विषय तुमच्या ह्या पिकामध्ये सुद्धा असतो. आणि तुमचं जे पीक आहे याच्या सुरुवातीचा जो कालावधी असतो हा फार महत्त्वाचा असतो की त्यावेळेस जर तुम्ही तुमचं शेत किंवा तुमच्या पिकाच्या आजूबाजूचा एरिया तणमुक्त ठेवला नाही तर तुम्ही नंतरून कितीही मेहनत घ्या, तुमच्या पिकाची योग्य अशी वाढ होणार नाही. तेच इथे आम्ही सांगितलेलं आहे. तर मग हा कालावधी म्हणजे काय, तर त्याचं उत्तर इथे की तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी म्हणजे पिकाच्या पेरणीपासून असा कालावधी की ज्यामध्ये पीक तणमुक्त ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. मग हा कालावधी किती असतो, तर पिकावाईज पुढे आम्ही एक टेबल दिलेला आहे, पण साधारणपणे पहिला व येणास एकास तीन भाग हा जो कालावधी असतो ना हा फार महत्त्वाचा असतो की त्याच्यामध्ये म्हणजे तुमच्या पिकाचं जर तुम्ही एक, दोन आणि तीन असे तीन टप्प्यांमध्ये आयुष्य डिवाइड केलं तर पहिला जो टप्पा असतो तो फार महत्त्वाचा असतो की त्याच्यामध्ये तुमचं पीक शंभर ने एकशे एक टक्का तणमुक्त मुक्त राहिलं पाहिजे. ठीक आहे, नंतरच्या टप्प्यात थोडंफार काही तण वगैरे आलं तर ते इतकं हानी तुमच्या पिकाला पोचवत नसतं. हा कालावधी पीक, वाण आणि पिकाची वाढ यानुसार बदलत असतो. तर मग तो कसा बदलतो हा टेबल तो आहे की बाबा तुम्ही मूग, उडीद, हरभरा यासारखे पिकं आहे तर तो पंधरा ते तीस दिवसाचा कालावधी आहे. बाजरी आहे तर पंधरा ते पस्तीस दिवस आहे. ज्वारी, सूर्यफूल, भात, सोयाबीन, भुईमुंग पंधरा ते पंचेचाळीस दिवस आहे. मक्यासाठी वीस ते पंचेचाळीस दिवस आहे. कापूस, तूर वीस ते साठ दिवस आहे. ऊसासाठी तो वीस ते एकशे वीस दिवस आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्याकरता फायद्यात राहील. तर इथे बघा, ज्या पिकाचे मुळं जास्ती वाढतात, जोमाने ते पिकं वाढतात, ज्यांची पानं पसरते त्यांच्याकरता म्हणजे सुरुवातीला काय होतं की त्याच्यामुळे जमीन आच्छादित जात होते आणि त्याच्यामुळे तणाला सूर्यप्रकाश भेटत नाही आणि अशा पिकांमध्ये तणाचा प्रादुर्भाव कमी दिसतो. पण काही पिकं असे की जे सुरुवातीच्या टप्प्यात फार कमी ग्रोथ दाखवतात, त्यांच्या पानाची साईज छोटी असते. व्हिडिओच्या सुरुवातीला याचा उल्लेख मी केला होता. तर अशा पिकांमध्ये तणाचा तुम्हाला फार जास्ती त्रास होतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे ऊस आहे. हे बघा, ऊस, कापूस आणि मका. तर अशा पिकांमध्ये तुम्ही जास्ती काळजी घेतली पाहिजे. आता आपण बोलूया पिकामधील तण नियंत्रणाच्या पद्धतीबाबत. ह्या विषयामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये मी दोघी पद्धतींचा उल्लेख केलेला आहे. तसं म्हटलं तर तीन पद्धती आहे. एक म्हणजे की बाबा तुम्ही रसायन वापरून त्याचं नियंत्रण करतात, दुसरं म्हणजे तुम्ही नैसर्गिकरित्या कसं त्याचं नियंत्रित करू शकतात, आणि तिसरं म्हणजे मेहनतीने की बाबा काही तुम्ही खुरपणी करतात, काही रोटावेटर मारतात, तर असं मेकॅनिकल पद्धतीने तुम्ही कसं तण नियंत्रित करतात ह्याबद्दल आपण ह्या विषयात बोलूया. तर हे जे नियंत्रण करण्याची पद म्हणजे परिणाम असतो ना, हा कशावर अवलंबून असतो, तर तुमच्या शेतात तणाचा प्रकार व त्याने व्यापलेले क्षेत्र, हवामान परिस्थिती. बऱ्याच वेळा आपण तणनाशक मारतो आणि पाऊस येतो म्हणजे ते गेलं, तर हवामान परिस्थिती त्याच्याकरता महत्त्वाची असते.
ज्या विभागाची आर्थिक व सामाजिक परिस्थिती, हे महत्त्वाचं काय आहे, कारण समजा आता जळगाव आहे, जळगावमध्ये आता कपाशीची लागवड होईल आणि मोठं क्षेत्र कपाशीची लागवड होईल, तर तिथे आढळणारा रोग किंवा ते सर्व एक समान राहणार आहे. मग तुम्ही जरी तुमच्या शेतात त्याचं नियंत्रण केलं तरी आजूबाजूने ते यायची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे अशा मुद्द्याचा मी इथे समाविष्ट केलेला आहे. तण व्यवस्थापनाच्या विविध पद्धती, आर्थिक बाजू व वापरायच्या पद्धतीची कार्यक्षमता, तर ह्या गोष्टींवर तुम्ही जे तण नियंत्रित करण्याचा प्रयत्न करताय त्या अवलंबून असतात. प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे काय, तर त्याच्याबद्दल इथे बोलूया की बाबा तण येऊच नाही तुमच्या शेतात म्हणून तुम्ही काय काय करू शकता, तर प्रमाणित बियाणे वापरणे, तण विरहित बियाणे पेरणे, पीक पेरणीपूर्वी तणाचा नायनाट करणे, पूर्ण कुजलेले शेणखत कंपोस्ट खत वापरणं हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही जर अर्धवट कुजलेलं शेणखत वगैरे टाकलं ना तर तुमच्या शेतात वाळवी किंवा हुमणी असे प्रादुर्भाव जोरात जाणवतो. जमिनीची पूर्व मशागत योग्य रीतीने करणे, शेताचे बांध पाण्याच्या चारी पाट व शेतातील रस्ते तण विरहित ठेवणे, शेताच्या बांधावर जर पाणी साचून राहत असेल तर त्याच्यामुळे पण तुमच्या शेतात परिणाम होत असतो. तर ह्या सर्व गोष्टींचा तुम्ही तुमच्या शेतात तण येऊच नाही म्हणून उपयोग केला पाहिजे. समजा आलंच आहे तर मग तुम्ही ते कसं करणार, तर इथे मेकॅनिकल पद्धतीबद्दल आम्ही बोललो आहे की बाबा भौतिक व यांत्रिक पद्धत, की हाताने तण उपटणे त्याला आपण निंदणी म्हणतो, कोरपणे म्हणतो, खुरपणी म्हणतो, खांदणी म्हणतो, मशागत, कापणी, छाटणी, तण क्षेत्रात पाणी साठवणे, जाळणे, आच्छादन करणे, तर ह्या सर्व पद्धतीचा उपयोग तुम्ही तण नियंत्रणासाठी करत असतात. जर याच्याबद्दल तुम्हाला अजून तांत्रिक माहिती पाहिजे असेल की बाबा समजा उदाहरण घेतोय की निंदणी करताना कुठलं हत्यार चांगलं असतं, त्याचं कसा तो अँगल पाहिजे किंवा त्याची धार कशी पाहिजे किंवा किती प्रकारचे हत्यार त्याच्यासाठी वेगवेगळ्या एरियामध्ये उपलब्ध आहे, तांत्रिकदृष्ट्या चांगलं काय आहे, तर अशी बारीक माहिती जर याच्यातली तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. आता इथे बघा असे काही मुद्दे अजून आम्ही दिले की जे फार महत्त्वाचे, उदाहरणार्थ ड्रीपद्वारे खत देणे, याच्यामुळे फार मोठं तप तण नियंत्रण होतं, मल्चिंग पेपरचा वापर करणं, आंतरपीक घेणं, क्रॉप रोटेशन करणं, तर ह्या सर्व गोष्टी इथे आम्ही सांगितलेल्या आहे की याच्यामुळे तुम्ही तण नियंत्रित ठेवू शकतात. आता ही पहिली व्हिडिओ आहे, हळूहळू या सर्व विषयांवर मी डिटेल बोलणारच आहे, तरी त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता बघा याच्याबद्दल तुम्हाला फार कमी माहीत असेल की जैविक तण नियंत्रण, जीव जीवाणूंचा वापर, कीटक जीवाणू, बुरशी, वनस्पती याचा वापर करूनही तण नियंत्रण करता येते. म्हणजे गाजर गवत असेल तर मॅक्सिकन भुंगा हा असा भुंगा येतो, याला जर तुम्ही तुमच्या शेतात सोडलं तर तो त्याला खाऊन घेत असतो. तर ही पद्धत म्हणजे आता आपल्या देशामध्ये पण काही विद्यापीठांनी हे संशोधन करून सिद्ध केलं की हे काम करतं, पण परदेशात अशा पद्धतीचा उपयोग जास्ती होत असतो. आपल्याकडे अजून कमी आहे, पण भविष्यात याचा उपयोग तुम्हाला दिसेलच.
तरोटा, स्टायलो, हेमाटा गवत घेऊन त्याच्या वाढीवर नैसर्गिक नियंत्रण ठेवता येते. बऱ्याच म्हणजे याच्यावर पण माझा अभ्यास चालू आहे. मी लवकरच याच्याबद्दलचे जे रिसर्च पेपर आहे ते तुमच्यासाठी आणणार आहे की बाबा तरोट्याचा उपयोग करून कसं तुम्ही शेतामध्ये तुमचं जैवविविधता मेंटेन करू शकतात आणि त्यातलाच एक भाग आहे म्हणजे तण नियंत्रित करणे. तर याच्यासोबत हे रासायनिक जे आहेत त्याचा पण तुम्ही उपयोग करू शकतात. याच्याबद्दल माझ्यापेक्षा तुम्हाला जास्ती माहिती की तणनाशक कोणतं वापरावं, कधी वापरावं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तणाबद्दल तुम्हाला माहिती दिली. अजून जर काही मुद्दे राहून गेले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्याचंही व्हिडिओ बनवून उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.